नमस्कार मंडळी, vilasrathodjalnakar. तर आज दिवाळीचं मित्रांनो फराळाचं चालू आहे आमचं. आणि हे बघा, दाखवते तुम्हाला. या साईडनं चिवडा तयार करणं चालू आहे मित्रांनो. चिवडा तर चालू आहे बघा आमचं. आणि त्या साईडनं शंकरपाळ्या आहेत बघा त्याच्यामध्ये. आणि गुलाबजामुन त्या पुढे त्या डब्यामध्ये टाकले बघा. भरपूर फराळाचं राहिले बाकी मित्रांनो अजून. तर शेंगदाणे बी टाकले आपण याच्यामध्ये. आणि हे बघा मित्रांनो, आपण टेस्ट करून पाहूयाचं. तर हे शंकरपाळे आहेत मित्रांनो. शंकरपाळे चांगले झालेत मित्रांनो, एकदम जबरदस्त. आपली किचन रूम अशी मित्रांनो. या साईडनं फ्रीज, मिक्सर गिक्सर ठेवलं इकडं. या घरामध्ये मित्रांनो आपण माळगिळी एकदम तयार करून ठेवले बघा या साईडनं. तर हे बघा, फटाकडे आणलेत आपले युवराज सिंगने, तो आणलेत 5. त्याच्यानंतर अजून फुल राहिलेत आपले बाहेर हे करायचे. तर आपली ही मशीन आहे मित्रांनो, पैसे गिसे काढायचे घरी. तर युवराजचं मोबाईल राहिलं आहे या साईडनं. TV बी चालू आहे आपल्यावाली. तर ही मशीन आपल्यावाली. तर हे गाडीला आपली माळा घालणं चालू आहे मित्रांनो. युवराज सिंग घालते माळा. तर ह्या गाडीला घातलंय बघा. तर या साईडनं आपलं बाबीने बी आणलंय बघा फटाकडे. हे बघा त्याचे फटाकडे या साईडनं. हे तर लई मोठा धमाका आणलाय बघा बाबीनं. किती आणलेत बाबी? हा? हा, त्याने बी 5 आणलेत बघा. आणि याच्यामध्ये बी फटाकडे आहेत बाबी, नाही का? भरपूर भरपूर फटाकडे आणलेत त्याने. टीव्हीचे तर भरपूर आवाज केलाय पाठीमागे त्याने. तर आम्ही तिकडं काळी अमावस्याची पूजा करतात आमच्यामध्ये, तर ते दाखवून आणतोय मी तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, आमचं काळी अमावस्याचं चाललंय बघा, बलिदान द्यावं लागतंय आम्हाला. तर इकडं आमचं हांडू शेठ, सुनील शेट्टी इकडं ह्या साईडनं. आमचे रामराव ते आले जालन्याहून दीपावलीला.
मटण खायसाठी.
हा, मटण खाण्यासाठी आलंय. त्या साईडनं बाळू आमचं, ते आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही सहसा. त्या दिवशी आलं ते ऊसाच्या लागवडीमध्ये. तर आमचे बोळके साहेब, बोळके साहेब लई खाटे आमचं. तर हे बघा मित्रांनो, काळी अमावस्याचं असते आमच्या समाजामध्ये. दीपावलीच्या दिवशी बलिदान द्यावं लागतंय, नाही काय बोळके? दरवर्षीच हे करतो ना आपण. कटिंग लईच छाटून आणली तू. <laughs> कटिंग लईन जबरदस्त केली वा आमच्या बोळके साहेबांनी.
हाडका काढू काय नंतर?
तर आज आबाळ बी झालंय मित्रांनो पुढच्या साईडनं, हे बघा.
तर
तर आमचं बाळूचं त्या साईडनं घर आहे बघा. त्याचे बैल हे दोन बाळूचे.
मास थोडं
गावाचं वातावरण मित्रांनो आमच्या. तर इथलं आपण शूट केलंय मित्रांनो. तर जाऊ आपण, स्वयंपाक चालू आहे जरा, तर स्वयंपाकचं घेऊ थोडं. ह्या साईडनं घर आहे मित्रांनो आपलं हे. तर संध्याकाळी लाईटिंग गिटिंगचं घेऊ आपण, पुढच्या ब्लॉकमध्ये घेऊ ते आता. मित्रांनो, आपलं हे बघा चिवड्याचं झालंय, हळद, मीठ, मसाला टाकणं त्याचं. खाली वरलाही भरपूर करावं लागतं मित्रांनो. घरगुती चिवडा आपलं. असं असतंय मित्रांनो. तर आपण हे ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो, कारण की संध्याकाळी आपण घेऊ दीपावलीचं चांगलं लक्ष्मीपूजनाचं. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.